नमस्कार, पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरंदर येथील दिवे गराडे गटाच्या अधिकृत उमेदवार रूपाली अमोल झेंडे व पंचायत समिती गराडे गणाच्या अधिकृत उमेदवार अर्चना ज्ञानेश्वर कटके यांच्या प्रचारार्थ बोपगाव येथे माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांच्या अध्यक्षतेखाली कोपर सभा घेण्यात आली. यावेळी बोलताना संभाजीराव झेंडे साहेब म्हणाले, या गावात नागरी आळी रस्ता, भैरवनाथ पालखी महामार्ग, 5 चिंचवड कानिफनाथ गड, 20 लाख रुपयांचा रस्ता, 25 लक्ष रुपये कडबानवस्ती बंधारा तसेच 25 लक्ष रुपये रायते वस्ती बंधारा अशी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने विकास कामं करण्यात आली आहेत व भविष्यात गावाचा आणखीन विकास व्हावा यासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा परिषद गटाच्या अधिकृत उमेदवार रूपाली अमोल झेंडे तसेच पंचायत समिती गराडे गणाच्या अधिकृत उमेदवार अर्चना ज्ञानेश्वर कटके या दोन्ही महिला उमेदवारांना आपण भरघोस मताने निवडून द्यावे व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार व ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब यांचे हात बळकट करावेत असे आवाहन झेंडे साहेब यांनी यावेळी केले. यावेळी उद्योजक जगन्नाथ कटके, प्रकाश काशीनाथ फडतरे, योगेश नाना फडतरे, विजय जगदाळे, बाळासाहेब फडतरे, शेखर पिसे, शिवाजी फडतरे, भाऊसाहेब फडतरे, विकास रामचंद्र फडतरे, नवनाथ कटके, सदाशिव घिसरे, सर्जेराव जगदाळे, लक्ष्मीबाई बाळासाहेब फडतरे, मोहन जगदाळे आदी उपस्थित होते. यावेळी उमेदवार रूपाली अमोल झेंडे व अर्चना ज्ञानेश्वर कटके तसेच सागर तात्या काळे, शेखर पिसे यांनी आपले मनोगत व्यक्त केले तर योगेश फडतरे यांनी प्रास्ताविकात आपले विचार मांडले. उपस्थितांचे आभार कैलास लहू फडतरे यांनी मानले. धन्यवाद.
आणि या निवडणुकीला सामोरे जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं अधिकृत जिल्हा परिषदचे अधिकृत उमेदवार सौभाग्यवती रुपालीताई अमोल झेंडे, त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती अर्चनाताई ज्ञानेश्वर कटके या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढवित आहेत. या ठिकाणी 4-5 एक 5-6 दिवसापूर्वी आशीर्वाद यात्रा या गराडे घरातून आणि देवगणातून साहेब खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणामध्ये जवळ 20-21 हजार भाविक त्या ठिकाणी आशीर्वाद यात्रेसाठी गेले आणि खरोखर या दोन्ही संपूर्ण गटामध्ये आणि गणामध्ये दोन्ही गणामध्ये फिरत असताना स्वामींनी या ठिकाणी दोन्ही उमेदवारांना मतदार रूपी आशीर्वाद दिलेला आहे, अशी परिस्थिती एकंदरीत आहे. बोपगावच्या बाबतीमध्ये मी फार वेळ घेणार नाही, बराच वेळ त्या ठिकाणी आमच्या भगिनी थांबलेल्या आहेत. बोपगावच्या बाबतीमध्ये अतिशय चांगलं वातावरण आपल्या दोन्ही उमेदवारांसाठी आहे. इथून पाठीमागच्या काळामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बोपगावमध्ये एक नंबरला राहिला आणि यावेळेस सुद्धा त्या सगळे रेकॉर्ड त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे आमचे बोपगावचे मतदार बंधू भगिनी मोडतील, याच्यामध्ये कुठलीही त्या ठिकाणी शंका नाही. या ठिकाणी या सगळे कार्यक्रम होत असताना साहेब तुमच्या लोकांनी जे नियोजन केलं होतं, आशीर्वाद यात्रा असेल किंवा बाकी सगळं प्रचार यंत्रणेत नियोजन, या गराडे दिवे गराडे गटाचा विकास करताना आपण अशाच पद्धतीने चांगलं नियोजन कराल आणि इथून पाठीमागं जो विकासाची या ठिकाणी गंगा खंडित झाली होती ती गंगा तुमच्या रूपानं येणाऱ्या काळामध्ये निश्चित स्वरूपामध्ये दिसेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. बोपगाव असेल किंवा आमच्या पंचक्रोशीत बरीचशी विकासाची कामं आहेत, परंतु आता ती कामं तुम्हाला सांगून तुमचा वेळ त्या ठिकाणी घेणार नाही. तुम्ही 7 तारखेला ज्यावेळेस निवडणुकीचा निकाल लागेल आणि तुम्ही जिल्हा परिषद सदस्य आणि आमच्या अर्चनाताई त्या ठिकाणी पंचायत समिती सदस्य होतील, तुमचा सत्कार सोहळा या ठिकाणी आम्ही घेऊ आणि त्या सत्कार सोहळ्यामध्ये आमच्या विकास कामांची यादी निश्चित स्वरूपामध्ये आपल्याकडे देऊ, आपण ती पूर्ण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा बोपगाव ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला मी आश्वासित करतो की गराडे गणामध्ये जे काही मतदान होईल, जे काही गावं मतदान करतील त्या गावामध्ये सगळ्यात जास्तीचं मतदान या बोपगावमधून देण्याचा आम्ही निश्चित स्वरूपामध्ये प्रयत्न करू. परत एकदा आपलं ग्रामस्थांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. यानंतर गराडे गणाचे युवा नेते शेखरदादा पिसे यांना विनंती आहे, कृपया आपण 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी येत्या 5 तारखेला येऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुका आणि या निवडणुकाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी दिवे गराडा जिल्हा परिषद गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती रुपालीताई अमोल झेंडे, त्याचबरोबर गराडे गणाच्या पंचायत समितीच्या अधिकृत उमेदवार अर्चनाताई ज्ञानेश्वर कटके यांच्या गाव भेट दौऱ्याच्या निमित्ताने आपण या ठिकाणी सर्वजण जमलेला आहोत. या ठिकाणी ही निवडणूक होत असताना खऱ्या अर्थाने जेव्हा योगासनांची आमची चर्चा होते ही चर्चा होत असताना या साहेब जेव्हा आपण गराडे गणाचा विचार करतो तेव्हा जर खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे एक भक्कमपणे ज्या गावाचं कुठलं पाठबळ असतं ते पाठबळ त्या ठिकाणी बोपगावने गेल्या अनेक निवडणुकांमध्ये अधोरेखित केलेलं आहे. हे आपल्याला त्या ठिकाणी प्रकर्षाने जाणवेल. पाठीमागची लोकसभेची निवडणूक असेल, त्या ठिकाणी साहेबांची त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक असेल आणि आता ही जिल्हा परिषद येणारी पंचायत समितीची निवडणूक असेल. या ठिकाणी साहेब अनेक ठिकाणी महिलांना त्या ठिकाणी 50% आरक्षण दिलेलं आहे, पण बोपगाव अशी एक ग्रामपंचायत आहे की त्या ठिकाणी गावामध्ये पुरुष मंडळी दिग्गज असताना या गावाने या तालुक्यापुढे, या जिल्ह्यापुढे, महाराष्ट्रापुढे एक वेगळा आदर्श घालून दिला आणि संपूर्ण ग्रामपंचायत मध्ये 11च्या 11 महिला उमेदवार त्या ठिकाणी बिनविरोध निवडून दिल्या. ही या ठिकाणी ताई आपल्याला एक अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आणि ह्या गावगाड्या ह्या महिला चालवत असताना आज तुमच्या पुढे दोन्ही उमेदवार त्या ठिकाणी महिला आहेत. त्या ठिकाणी रुपालीताई जिल्हा परिषदेच्या या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहेत, त्याचबरोबर रुपालीताई त्या ठिकाणी त्या पंचायत समितीला सामोरे जात आहेत, अर्चनाताई ठिकाणी पंचायत समितीला सामोरे जात आहेत. आणि या परिसरामध्ये काम करत असताना आपल्या सर्वांच्या लक्षात येत असेल की इतर उमेदवारांकडे ज्यावेळेस तुम्ही आज पाहताय त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये अतिशय सक्षम, सुशिक्षित, सुसंस्कृत ज्यावेळेस उमेदवारांचा आपण विचार करतो त्या ठिकाणी या दोघींपेक्षा उजवा उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. मी सर्व बोपगावकरांना या निमित्ताने विनंती करेल की ही निवडणूक अतिशय चुरशीची होते. त्या ठिकाणी पुढचे उमेदवार त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे तयारी करतायत, आपणही तयारी करतोय. आपण जर पूर्ण दिवे गराडे मतदारसंघाचा आढावा घेतला साहेब तर असं लक्षात येतं की आज आपण त्या ठिकाणी सगळ्या बाबतीमध्ये, प्रचाराच्या बाबतीमध्ये, त्या ठिकाणी आढावा बैठकांच्या बाबतीमध्ये, तयारीच्या बाबतीमध्ये फार पुढे निघून.
आम्हा दोघींना द्यावेत एवढी मी तुमच्याकडनं आशा करते.
जिल्हा परिषद दिवे गराडे गटाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवार म्हणून आणि अर्चनाताई कटके या पंचायत समितीच्या अधिकृत उमेदवार म्हणून आपणा सर्वांची भेट घेण्यासाठी, एक गावभेट दौरा म्हणून आपणा सर्वांची भेट घेण्याकरता आम्ही आलेलो आहोत. मी आपणा सगळ्यांना सांगू इच्छिते की येणाऱ्या आपण सर्व माता भगिनी नुकत्याच आम्ही घेतलेल्या आशीर्वाद यात्रेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाला, त्याबद्दल तुमचे प्रथमतः मी आभार मानते. आणि येणाऱ्या काळामध्ये जसं योगेश नानांनी सांगितलं किंवा बाकी मंडळींनी ज्या काही आमच्याकडून अपेक्षा व्यक्त केल्या आहेत तर त्या मी अपेक्षा नक्की तुमच्या सगळ्या पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहील हा शब्द मी आज तुम्हाला देते. आणि मी सांगू इच्छिते की मी खाली माझ्या माहेरी जे जसं सागरदादांनी सांगितलं की जो मला सामाजिक आणि राजकीय वारसा माहेरी लाभलेला आहे, तर त्या वारसाच्या माध्यमातूनच मी माझ्या माहेरी एक जसा लोकमत सखी मंच आहे त्याच नावाने मी सखी प्रेरणा मंच चालवते. तर तोच सखी प्रेरणा मंचच्या माध्यमातून आता मी माझ्या पुरंदर तालुक्यामध्ये तसेच माझ्या दिवे गराडे गटामध्ये की त्या सखी मंचाच्या अंतर्गत माझ्या माता भगिनींसाठी विविध उपक्रम राबवत आहे की जसे की माझ्या माता भगिनींच्या आरोग्यविषयक समस्या आहे किंवा महिलांचं सबलीकरण असेल किंवा ज्या माझ्या 10वी 12वी झालेले युवक किंवा युवती आहेत त्यांच्यासाठी प्रशिक्षण आहे किंवा माझ्या माता भगिनींना शेती व्यवसायाबरोबरच इतर जोड व्यवसायासाठी भले ते बचत गटाच्या माध्यमातून त्यांना असेल किंवा सखी मंचाच्या माध्यमातून तुम्हा माता भगिनींसाठी विविध प्रकारचे प्रशिक्षण शिबिर घेणार आहोत आपण. आणि त्याच्यातून उद्योग व्यवसायासाठी जेवढ्या जास्त प्रमाणात तुम्हाला म्हणजे जास्तीत जास्त महिलांना की एक जोड व्यवसाय मिळण्यासाठी प्रशिक्षण देणार आहोत. तसेच तुमच्या बऱ्याचशा माझ्या माता भगिनी आहेत की ज्या बचत गटातून बरेचसे व्यवसाय करतायत पण तुमच्या मालाला योग्य असं बाजारपेठ मिळत नाही आहे किंवा तो माल योग्य ठिकाणी जिथे विकला गेला पाहिजे तर त्यासाठी जिथे तुम्हाला एक जाण्या येण्यासाठी काही माझ्या असंही होतं की माता भगिनींना त्यासाठी जो काही जाण्या येण्यासाठीचा प्रत्येक वेळेस माध्यम तुम्हाला एखादं गाडी पाहावी लागते किंवा ड्रायव्हर पाहावा लागतो, तर त्यासाठी म्हणून सुद्धा माझ्या ज्या माता भगिनींना आपण ड्रायव्हिंगचं ट्रेनिंग देणार आहोत की जेणेकरून त्या स्वतःच्या पायावरती उभ्या राहून तुमचाच माल तुम्ही स्वतः जाऊन बाजारपेठेत विकताल आणि त्या मालासाठी योग्य बाजारपेठ कशी मिळेल ती बाजारपेठ मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर आपला युवक किंवा युवकांसाठी जास्तीत जास्त रोजगाराच्या संधी कशा निर्माण करता येतील यासाठी देखील मी नक्की प्रयत्न करेल. त्याचबरोबर की येणाऱ्या ज्या काही आपल्या जिल्हा परिषदेच्या असतील किंवा ताईंच्या मार्फत पंचायत समिती मार्फत असतील की जास्तीत जास्त लोकांना आपल्या बोपगावसाठी असेल किंवा माझ्या पूर्ण गटासाठी असेल की जास्तीत जास्त निधी कसा आणता येईल यासाठी प्रयत्न करेल किंवा माझ्या शेतकरी बांधवांसाठी शेती अवजारांसाठी किंवा कृषी संदर्भात कृषी खात्यामार्फत जेवढी काही भरघोस मदत मिळवून देता येईल यासाठी मी नक्की प्रयत्न करेल. आणि तुम्हा सगळ्या लोक म्हणजे अगदी तळागाळातल्या प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत जास्तीत जास्त निधी मिळवून देण्याचा प्रयत्न करण्यासाठी मी नक्की कटिबद्ध राहील. आणि त्यासाठी तुम्ही सगळे माता भगिनी असतील, माझे ज्येष्ठ मंडळी असतील किंवा युवक वर्ग असेल, सगळेजण येणाऱ्या 5 तारखेला तुमचा मतदान रूपी आशीर्वाद आम्हाला देताल अशी तुम्हा सगळ्यांकडून नक्की अपेक्षा व्यक्त करते. आणि तुमच्या प्रत्येक अपेक्षांना आम्ही तुमच्या प्रत्येक अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू एवढं मात्र तुम्हाला नक्की शब्द देते आणि या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. उपस्थितांमध्ये जिल्हा परिषदच्या उमेदवार रुपालीताई झेंडे आणि पंचायत समितीच्या उमेदवार अर्चनाताई कटके, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक संभाजीराव झेंडे, गावातील सर्वच बुजुर्ग मंडळी, गावाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये निराळीने सहभाग घेणारी प्रामुख्याने सर्व वडीलधारी मंडळी, आमच्या माता भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. निश्चितच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ह्या 5 वर्षाच्या फरकाने त्या ठिकाणी लांबलेल्या आहेत. त्या 5 वर्षाचा जो राहिलेला काही विकास कामाचा बॅकलॉग असेल आणि पुढील 5 वर्षाची कामाची संपूर्ण या ठिकाणी जी आखणी असेल त्या सर्वांचा बोजा निश्चित या दोन उमेदवारांच्या खांद्यावरती येणार आहे आणि तो निश्चित तो बोजा त्या दोन्ही उमेदवार सक्षमरित्या त्या ठिकाणी पेल्याशिवाय राहणार नाही अशी मला या ठिकाणी खात्री आहे. प्रचाराची यंत्रणा चालू असताना आता चढत्या स्वरूपाचा हा प्रचार त्या ठिकाणी चाललेला आहे. साहेब, दिव्यापासून खालच्या परिसरामध्ये या दोन्ही सीटांनी लीड त्या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. त्याच्यामुळं वरच्या पट्ट्यातील लोकांना विनंती आहे की आम्ही खालचा गड त्या ठिकाणी दाबून धरतो, या ठिकाणी वरच्या भागामधून तुम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं मतदान देऊन आपले दोन्ही उमेदवार त्या ठिकाणी एक पंचायत समितीमध्ये आणि एक जिल्हा परिषदमध्ये पाठवायची आपल्याला विनंती करतो. योग्य उमेदवार निवडायचा आहे. आता तुम्हाला सांगितलं की पहिली 5 वर्ष जी निवडणुका झाली नाही ती 5 वर्ष आणि पुढची 5 वर्ष त्या ठिकाणी आपल्याला योग्य उमेदवाराचं अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसचं बटन दाबून त्या ठिकाणी या दोन्ही उमेदवारांना आपण त्या ठिकाणी बहुमताने निवडून द्यायचं आहे. निवडणूक येतील, निवडणुका जातील, परंतु ग्रामीण भागामधील माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं, माझ्या माता भगिनींचं त्या ठिकाणी सबलीकरण होणं हे प्रामुख्याने महत्वाची गरज असते. शेतकऱ्यांचे प्रश्न कुठले? शेतकऱ्यांना शेतामध्ये जाणारे पाणंद रस्ते असतील, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विजेची सुविधा असेल, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी हमी भावाच्या चांगल्या पद्धतीची बाजारपेठ असेल, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्वाच्या आहेत. आमच्या महिलांच्या दृष्टीने त्या ठिकाणी आरोग्याचे काही समस्या असतील, आरोग्याचे काही प्रश्न असतील, त्याचप्रमाणे महिला बचत गटांचे काही समस्या असतील, त्यांचे काही प्रश्न असतील, याच्यावरती तुम्हाला दोघींना चांगल्या पद्धतीने काम करावं लागेल. त्या ठिकाणी संभाजीराव झेंडे साहेबांचं वारंवार आपल्याला मार्गदर्शन भेटेल. या राज्याचे मुख्यमंत्री तथा पालकमंत्री, उपमुख्यमंत्री, आपण शुभेच्छा देतोय, आणि तोंडातून गेले मुख्यमंत्री सुद्धा होतील, दादांना मुख्यमंत्री पदासाठी शुभेच्छा देऊ, परंतु उपमुख्यमंत्री पदावरती असताना दादांनी त्या ठिकाणी कामाचा माणूस म्हणून साठी या राज्यामध्ये आपला एक वेगळा असा ठसा त्या ठिकाणी उमटवलेला आहे. निश्चित ही कामाच्या माणसांच्या जोडीला आपण सुद्धा त्या ठिकाणी ही काम करणारी माणसं दिली पाहिजेत आणि ते देण्याचं काम म्हणजे त्या तुमच्या सर्वांची जबाबदारी आहे. पुन्हा एकदा सांगतो, घड्याळाचं बटन दाबलं की अजितदादांचे हात, पवार साहेबांचे हात, सुप्रियाताईंचे हात त्या ठिकाणी बळकट झाल्याशिवाय राहणार नाही. रुपालीताईंबद्दल सांगायचं झालं तर रुपालीताईंचं जीवनपट त्या ठिकाणी त्यांचा जन्म आणि कर्मभूमी त्या ठिकाणी या पुणे जिल्ह्याचे आमदार आदरणीय बापूसाहेब पठारे यांच्या त्या कन्या आहेत. म्हणजे विकास कामाबाबत आणि जनतेच्या समस्यांबाबत बारकाईने अभ्यास असणारं बाळकडू त्यांना निश्चित मिळालेलं आहे. त्यांच्यामुळे काही तुमच्याकडनं तर अपेक्षा अधिकच्या आहेत. त्या सर्व महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद आता पाहिल्यानंतर असं दिसतं की प्रत्येकाला जाऊन असं वाटतं या दोन्ही उमेदवारांची गाठ घ्यावी आणि त्यांना एक शुभेच्छा द्याव्या, आशीर्वाद द्यावे. निश्चित कार्यक्रम संपल्यानंतर तुम्ही त्यांना थोडा वेळ द्या, परंतु तुमची तेवढी जबाबदारी आहे. येणाऱ्या 5 तारखेला तुम्ही त्यांचं घड्याळासमोरचं चिन्हाचं बटन दाबून तो आशीर्वाद रूपी त्या ठिकाणी बटन दाबून त्यांना भरघोस मताने आपण विजयी करायचं असं या
येणाऱ्या 5 तारखेला जे मतदानाच्या रूपाने सर्व महिला बंधू आणि माझ्या भगिनी आणि त्याचप्रमाणे मतदार ताई आणि वहिनी, तुम्हा दोघांनाही सांगतो की ज्या टायमाला झेंडे साहेब उभे होते त्या टायमाला साहेबांच्या वतीने मी शेवटचं भाषण केलं होतं आभार व्यक्त करण्याचं. की साहेबांना सांगितलं होतं, साहेब जास्तीत जास्त मतदान सगळ्या उमेदवारांपेक्षा तुम्हालाच होईल, आणि तेच झालं आणि यावेळेस सुद्धा तेच होणार आहे. त्याच्याबद्दल मी तुम्ही दोन्ही उमेदवारांचं बोपगाव ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो, साहेबांचं, आलेल्या सर्व बाहेरगावच्या पाहुण्यांचं मनपूर्वक आभार मानतो.